पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी दोन अतिशय महत्वाचे निर्णय काल राज्य शासनाने घेतलेले आहेत आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं दोन अत्यंत महत्वाचे शासन आदेश सुद्धा काल निर्गमित झालेले आहेत. काय ते महत्वाचे आदेश आहे, कोणासाठी आहे, कशा संदर्भातले आहे, काय त्याचा कसा फायदा होणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्वाची मोठी अपडेट देणारा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. आजच्या दिवसातला पहिला महत्वाचा जो शासन आदेश आहे तो महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा निर्गमित झालेला आहे, ज्यामध्ये राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असलेला महागाई भत्ता हा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबतचा हा महत्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढावा याची प्रतीक्षा करत होते, अशी मागणी करत होते. अखेर त्याच संदर्भातला आदेश काल निर्गमित झालेला आहे आणि या आदेशानुसार ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू आहे अशा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आता महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरनं पंचावन्न टक्के एवढा झालेला आहे आणि तो ऑगस्ट महिन्यापासून रोखीनं दिला जाणार आहे. आणि ऑगस्ट महिन्यामध्येच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या सात महिन्याची थकबाकी सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये रोखीनं दिली जाणार आहे, असा हा महत्वाचा आदेश राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निर्गमित झालेला आहे. तसाच आदेश आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सुद्धा निर्गमित झालेला आहे. तो आता आपण पाहणार आहोत. की आपण स्क्रीनवर पाहत आहात, आजच्या दिवसातला हा दुसरा महत्वाचा जो शासन आदेश आहे तो निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, पेन्शनधारकांसाठी हा लागू आहे. यामध्ये सुद्धा पेन्शनधारकांचा सुद्धा महागाई भत्ता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलेला आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ज्या पेन्शनधारकांना, ज्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सातवा वेतन आयोग लागू आहे अशा सर्व पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के एवढा महागाई भत्ता त्यांच्या पेन्शनमध्ये मिळणार आहे. सोबतच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस ही सात महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा सर्व पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना ऑगस्ट महिन्याच्या पेन्शन सोबत दिली जाणार आहे, असा हा महत्वाचा निर्णय काल झालेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी असतील, पेन्शनधारक असेल, कुटुंब निवृत्ती वेतनधारक असेल, त्यांचं ऑगस्ट महिन्याचं वेतन हे वाढलेलं असणार आहे, कारण की त्यामध्ये वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्त्याची थकबाकी ही त्यांना दिली जाणार आहे. निश्चितच हा निर्णय आपल्याला आवडला असेल. रोज नवीन असेच महत्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.